रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. मळून आणलेली ज्वारी 2 दिवस झालं चांगली वाळवून घेतली आम्ही. 2 ते 3 दिवस झाले. किती दिवस झालं बारकी? 3 दिवस झाला आम्ही ज्वारी वाळवून घेतल्या आणि आता वाळलेली ज्वारी भरून ठेवायच्या टाकीत. टाकीत चांगली ज्वारी राहते भरून ठेवल्यावर किडे लागत नाही ती, नाहीतर मुंग्या लागत नाहीत. तर एकदम टाणटाण ज्वारी राहते आणि ती भरून ठेवायची चालल्या. आता मगाचपासून बायकोनं माझी एक ट्रक एक हे भरल्या, एक टाकी भरल्या, आता दुसरी टाकी काढल्या भरायला. तुम्ही बघू शकता माझ्याकडे जरा टाकी देखील मी दाखवते. बघा तुम्ही बघू शकता आता ही टाकी घ्यायची आहे भरायला. आम्ही बांधकाम भरायला घेतलं, पुस्तीला आतनं झाडून घे चांगले. आता 2 टाक्या, अजून एक टाकी भरून 2 टाक्या भरून ठेवायच्या आहे ज्वारीच्या. 2 टाक्या ज्वारी झाली असेल, 2 टाक्यात बसणार आहे सगळी ज्वारी. आता मंडळी माझी तिकडे ज्वारी घेऊन येणार, जाणार टाकीत भरायला. त्यामुळे आता तुम्हाला कसा आवाज आला का टाकी आपटलेल्याचा, झाड झाड आपटत्या टाकी. मी सांगितलं व्हिडिओ मध्ये त्यांना मध्ये बोलायचं नाही म्हणून अगं आपटल्या टाकी. मग ती मी आपटणार आहे, मी काय बी करणार आहे, तुम्ही का बसा बोला नका मला. आज माप बी घेतले, झाकण बसते का बरोबर बघायचं चालले. आणि आता घेऊन येणार आहे ज्वारी. आता टाकी डायरेक्ट टाकी नेतेच भरायला. बघा ते आता गेलेले दिसते तुम्हाला, टाकी भरायला घेऊन गेल्या. आता टाकी भरणार आहे, टाकी भरणार आहे ज्वारी. आणि सुपडी देऊ बघ, सुपडी देऊ का, सुपडी देऊ का भरायला? हा आता ज्वारी भरायची चालली, ज्वारी भरील आणि मग येईल. ती टाकीचा रिप्लायर तुम्हाला दिसणार नाही तसं. बॅटरी लावल्या तुम्हाला, थांबा थोडं दाखवतो खाली घेऊन मोबाईल. हां बघू शकता टाकी भरायची चालल्या, तुम्हाला दिसत असेल. ही टाकी खाली ठेवल्या आणि ती टाकी भरायची चालल्या बघा. ती मंडळी तिकडे भरत्या माझी टाकी, ज्वारी भरायची चालल्या टाकीत. आणि बॅटरी लावल्या, इथून बॅटरीचा बॉक्स डायरेक्ट टाकीच्या बुडावर भरला आणि टाकी भरायची चालली. आता अर्धी टाकी भरलेली तिने. आता घ्यायला बोलायचं काय म्हणते मला पोचलो नंतर. आता मला चालू ठेवा मित्रांनो. हे टब द्यायला चाललोय मी. ठीक आहे, हे टाकी को काय मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी टाकी उचलून ज्वारीच घेतोय. तुम्ही बघू शकता, याच्यात ज्वारी आहे. तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असलं तर तुम्ही बघू शकता, ज्वारी टाकी भरली.
त्या टाकीवर टाकी ठेवा.
आणि
ज्ञान थांबा अगं, तिथं खाली ठेवा, मला भरू दे, वर होता येणार. तिथं होतं ते.
फक्त ज्वारी घेऊन आल्या मंडळी आमची. आणि तुम्हाला ज्वारी वाटायला चालली आहे.
इकडे कशाला?
टापात नाही ज्वारी, टाकीत वाटायला चालली मित्रांनो. टाकी भरली आहे आणि आता ती टाकी उचलून वर ठेवायची आहे. आमच्या घरातला असा आबड खाबड पसार असल्यामुळे जास्त करून घरात लई शूट करत नाही. आबड खाबड जरा पसार असला घरात, त्यामुळे लई शूट करत नाही. शेतकरी माणसं म्हणलं की असंच असते. घरातल्या कणग्या, टोपली, हौद हे सगळं घरात असते. शेतकरी माणसाच्या घरात हे सगळ्या गोष्टी असतात. आम्ही साधा सुधा परिवार आमचा आहे, एकदम साधा. पहिल्यापासून कष्टाळू आम्ही, पहिल्यापासून कष्ट करीत आलेलो आहे. ते फायनलची मॅच बघित बसल्यामुळं मला वेळ मिळाला, तुमच्याबरोबर व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला. तरी आता त्यातल्या त्यात टाईम काढून ज्वारी भरताना म्हटलं आपला एक व्हिडिओ बनवा. म्हणजे वर्षभराचं आपलं काम आहे ते आज करून घेतले मी वर्षभरात एकदम. ती टाकी देऊ का कवर?
थांबा, त्यात ओतायचं आहे, वाचा.
तर राहील सगळं ज्वारी वतायची आणि टाकी ठेवून टाकायची त्या दुसऱ्या टाकीवर वरती. दोघांनी उचलले पाहिजे, मग एवढी भर हाताला लागल माझ्या.
चालते.
दोघांना उचलून ठेवायला पाहिजे. 9 वाजलेच आहे, जेवायचं गोट्यात.
वाजू दे.
आज तू गोट्यात जायचं, मी जाणार ना गोट्याकडे.
जावा, चांगलं सुकावलं सकाळची.
नाही नाही नाही, मला झोप आली आहे. मी सकाळी रोज तुझ्या अगोदर उठतोय, रोज लवकर. असे असते आमच्या दोघांची भांडणं, बारके बारके सारखे बारके सारखे भांडणं असते सारखे. आणि सारखं भांडल्याशिवाय मला बी चैन पडत नाही, तिला बी चैन पडत नाही. आता ऐकलं का तुम्ही कशी म्हणतात, लगेच लई सुकावलाय. असं गणित आहे. करीना तरी आळशी आणि केलं तरी आळशीच, असंच आहे.
धरा.
पण वरून म्हणायचं मी आहे म्हणून तुम्ही, मी आहे म्हणून टिकली आहे, दुसरी असते तर कावच निघून गेली असते. काय करता, आपलं आहे सांभाळून घ्यायला पाहिजे. साईडला
काही का नाही, जड आहे.
जड आहे लई. थांब, मागे सर, मागे सर, मागे मागे सर.
खाली सर, एका कडव धरा, एका साईडला धरा, म्हणजे या कोपऱ्यात जायला नाही.
घे घे, तू कोपऱ्या शिरा, कोपऱ्या शिरा.
धरा धरा, तुम्ही उचला, उचला की.
चला चला, हळूच बसलेल्या टाक्या आमच्या कोपऱ्यात आणि आता अर्ध काम समाप्त. तर राहिलेलं राहिलेलं आता आमच्या मॅडम त्या भरतीला कशात तरी काम झालं बघा एकदाच. तर राहिलेलं भरलं की विषय संपतोय माझा. आता ते राहिलेलं भरते कशात भरतेस?
ते लागलं ह्या डब्यात होती की खायच्या डब्यात. कशाला आणि वेगळं ठेवलीस?
तुम्हाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं ज्वारी आहे, राहिले सायलेली ज्वारी. आता ही ज्वारी डब्यात भरायची आहे परत. आता ती ज्वारी राहिल्या चाललेली उद्या ती मंडळीने डबा काढलाय, आता मला म्हणते टपात भरा की.
ती टपात भरा की तेवढी.
काय दिवसभर काम करून सगळं आणि वरण हे टपात भरा की ते टपात भरा की. आता हांडे काढायचं चाललं ते वरण अंगावर डोसक्यावर पडेल, लागून घेशील. मी येऊ का काढायला?
तुम्ही ते टपात भरा.
मी नाही टपात भरायला जाणार, माझा व्हिडिओ अजून कंप्लीट झाला नाही. जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं काही जर चुकमूक झाली असली तर मला क्षमा असू द्या. पण ह्या माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी म्हणून जय महाराष्ट्र.